मी प्रकाश बाबूराव बर्गे, राहणार koregaon park मध्ये.
हॅलो.
इथून 200 मीटरवरतीच आमचं जे महाराष्ट्र तरुण मित्र मंडळ आहे त्या ठिकाणी आम्ही उपस्थितीत होतो सर्वजण. त्यावेळी संध्याकाळी 7 वाजता आम्हाला प्रचंड मोठा आवाज आला आणि ज्वाळा अशा वर उडताना दिसल्या. त्यामुळं आम्ही पळत आहे ना इथे आलो. इथे आल्याच्या त्यावेळेस आहे ना सर्व डेड बॉडी इथं साधारणतः एक 10 ते 11 डेड बॉडी होत्या. त्यातल्या 3 जण, 5-6 जण जिवंत होते. त्यांना आम्ही तातडीने ना एक ऑटो वगैरेमध्ये टाकल्या, प्रायव्हेट गाडीमध्ये, आणि ॲम्ब्युलन्स देखील आली.
ऑटो प्रायव्हेट गाड्यामध्ये आम्ही त्यांना टाकलं होतं.
सर्वप्रथम तर आवाज ऐकल्याच्या नंतर सिनियर PI बनगाडन नाडगौडांना मी त्यांची इन्फॉर्मेशन दिली. तोवर त्यांना त्याची कल्पनाही देखील नव्हती. ते मला म्हटले नेमकं काय झालेलं आहे तिथं. म्हटलं साहेब तिथं अशा अशा पद्धतीचा आवाज आलेला आहे, ज्वाळा दिसतात मला, तुम्ही तातडीने तिथे पोहोचा किंवा एखादी तुमची मदत पथक तिथे पाठवा. इथं आम्ही आलो, जेव्हा बॉड्या वगैरे ते टाकल्याच्यानंतर ते देखील आले. त्यानंतर फायर ब्रिगेडला देखील फोन केला तर ते म्हणले आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली आहे. ते आमचे मित्र दत्ता नरेंद्र दरोडे, बाळासाहेब अवचरे
ते बरोबर बॉड्या हरवल्या, बाकीचे खूप ते दुर्दशा वेगळी झाली होती फार.
हे सर्वांनी मिळून काही बॉड्या आम्ही इनलॅक्स हॉस्पिटलमध्ये पाठवलेले आहे आणि बाकीचे हे ससूनमध्ये देखील गेलेले आहेत.
त्यांच्यामध्ये अवस्थाच नव्हती बिलकुल, काही बघण्यासारखी अवस्था नव्हती. बरोबर, वेस्टर्न लोक होती, इराणी होते, निग्रो होते.
साधारणतः त्यावेळेस 30 एक लोक जखमी असण्याची शक्यता होती.
Half of the bodies are from the west, gone from the west.
अर्ध्या बॉड्या हे झाल्या,
सगळ्या पायाखालून बॉड्या
पायाखालनं गेल्या आहेत, पायाखालनं.
म्हणजे उडल्या अशा वरती बॉड्या उडल्या अशा अक्षरशः, म्हणजे झाडांमध्ये उडल्या, इकडे उडल्या, पायाखाली 3 लेडीजच्या बॉड्या खालून
ज्या खाली पायाखालच्या तीन लेडीजच्या तर पायाखालच्या बॉडीज नाहीत, एवढं एकदम जबरदस्त झालेलं आहे.
अर्धे तीन ध्येय असे होते की ज्यांना पूर्ण ह्या पायापासून काही नव्हतं, भागच नव्हता आणि एक जणाचा हा पूर्ण हातच नव्हता.
बॉडीच नव्हती खाली, म्हणजे भरपूर भयानक झाली तसं म्हणजे. हां, काय भागच नव्हता पायापासून, काहींचे पाय तुटलेले, काहींचे मुंडके उडलेले.
त्यामध्ये 1-2 महिला आहेत, एक महिला आहे, बाकी 2 पुरुष आहेत.
तिथं जागेवर मेली बिचारी,
आणि
नाही, जागे 4-5 जण जागेवरच मेले, पण रस्त्यावर पडले उडून बॉड्या पार त्यांनी खूप.
रस्त्यावरच पडले होते समोरच.
ऑन the spot 3 ते 4 लोक ऑन the spot होते
हां, 4 लोक ऑन the spot.
आम्ही रिक्षातनंच पाठवले आधी सगळे.
आणि बाकीचे लोक जे आहेत ते इनलॅक्समध्ये त्यांचा उपचार चालू आहे.
ते काय जास्त न्यायची सुविधा नसल्यामुळे थोडा वेळ झाला त्यांना.
ते इनलॅक्समध्ये देखील आत्ता आम्हाला असं माहीत पडलेलं आहे की त्या लोकांकडं त्यांचे नाव पत्ते सांगणारं कोण माणूस नाही आहे, म्हणून आहे ना ते लोकं त्यांना उपचाराकरता घेत नाहीत.
हे ॲम्ब्युलन्स लवकर नाही आला पण.
त्या अर्थी आम्ही सर्व मिळून नाही ना तिथे चाललेलो होतो, पण तिथं देखील सिक्युरिटी एवढी टाईट आहे की ते आतमध्ये लोकं कुणाला कार्यकर्त्यांना आतमध्ये जाऊन देत नाही आहेत.
फॉरेनर्स आहे, इराणी आहे, स्टुडंट आहे काही, आणि
स्टुडंट आणि हा एक म्हणजे थोडक्यात म्हटलं तर ह्या भागातला परदेशी लोकांचा अड्डाच म्हणायला काय हरकत नाही, कारण आपले हे भारतीय लोक खूप कमी असायचे, इथं नसतातच.
हा स्पॉट आहे, म्हणजे हा अड्डाच, म्हणजे इथंच बसतो सांगा. हां हां,
त्या german bakery मध्ये
परत
एक जरा एक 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 फक्त एवढं सांगा की ह्या परिसरात ज्यावेळेस स्फोट झाला त्यावेळेस आपली म्हणजे परदेशी किती होते आणि आपले किती होते?
सर्वच. हां हां सर, जर 90% पाहिलं गेलं तर आपण आहे ना सर्व परदेशी लोकच असतात तिथे.
आणि त्यावेळेस तुम्ही एक्झॅक्ट स्थानिक लोकांनी किती मदत केली, म्हणजे काय केलं?
सर प्रत्येक मदत जी आहे हे तुम्हाला पाहिजे तर आपले सिनियर PI देखील सांगू शकतात.
काय केलं म्हणजे बॉड्या उचलल्या.
हे सर्व रक्तांचे डाग आहेत.
Please please.
हे बघा.
Back साईडला, बॅक साईडला.